स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तसं आता यावेळेस ब्लॉग जास्त बनवला नाही गणपतीमध्ये आणि आजच एक ब्लॉग टाकला आहे आणि अजून काही ब्लॉग पेंडिंग आहेत, ते आता हळूहळू येतील, कारण इकडे नेटवर्कचा खूप जास्त इश्यू आहे. आणि सॉरी, कॅमेरा खूप जास्त शेक होतोय कारण हातात आहे आणि मी चालत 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 आज काय माहिती नाही, आज हात खूप जरा थोडा शेकी शेकी झाला आहे, शेकी शेकी सिच्युएशन आहे. तर मी आता नेहमीसारखाच आपला निघालो आहे बुरुंबाडातून पेडांब्यामध्ये चालत. संध्याकाळचे पाच साडेपाच काहीतरी वाजलेत आणि मस्तपैकी पाऊस थोडासा थांबला आहे, हिरवगार आहे सर्वीकडे, पाखरांचा आवाज वगैरे सर्वीकडे येतात, खूप छान वातावरण आहे, मस्त वाटतंय. आणि मी मला कसं वाटत, मला मला आश्चर्य वाटतं की जेव्हा मी असं चालत निघताना असं लोकांना बोलतो की मी चालत चाललो आहे. आता येताना सुद्धा मला दोन तीन लोकं भेटले, ते बोलते कुठे जातेस, म्हणलं पेढांब्यात. तर कशाने? बोललं चालत. तर बोलतात चालत चाललायस? म्हणजे ते एवढे आश्चर्यचकित होतात ना की म्हणजे काय मला कळत आनंद आहे आला. हे एवढं सुद्धा अंतर आहे, मी तुम्हाला गुगल मॅपवरून कॅल्क्युलेट करून दाखवतो किती अंतर आहे ते, ते मी टाकतो व्हिडिओमध्ये. बट मला तर मजा येते चालत जायला, खूप छान वाटतं, खूप भारी वाटतं. फायनली आपण पेढांब्यामध्ये पोचलो आहे. काय येताना रस्त्यात तो नाव नाही आठवत यार, म्हणजे इथं बाईक भेटली एक, तर मी बाईकने आलो आणि सोबत आदित्य आहे. खूप दिवसानंतर आपल्या ब्लॉगमध्ये दिसतोय आदित्य. आणि अजून पण पावसाचा एकही थेंब नाही, छान वाटतंय की एकदम सुखाने आलो इथपर्यंत आणि खूप बरं वाटतं इथे आलं. फायनली आपण पेडांब्याच्या गावामध्ये पोचलो आहे आणि मी आता पोचलो आहे माझ्या मामाच्या घरी. हे आमच्या डॉक्टरीन बाई इथे बसलेले आहेत, मस्तपैकी नाश्ता करत नाही, काहीतरी व्हिडिओ वगैरे सिरियल बघतायत. आमची मामी इथे दारात उभी आहे, इकडे आतमध्ये गणपती बसला आहे. इथे आमच्या सिद्धी दिदी आमच्या झाडू मारतायत मस्तपैकी. बाकीचे कुठे गेले चिल्लर पिल्लर? ती मामी तिकडे त्या दरवाजावरती आहे. आणि इथे आमचा ओम भाऊ गेम खेळतोय, गेम नाही करतोय, काय करतोय, रील्स बघतोय, रील्स, अभ्यास सोडून रील्स बघतोय. इकडे पण रील्स चालू आहेत, इकडे आतमध्ये झाडू काम वगैरे चालू आहे. आणि हे आहे आमचं मामाचं घर. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, बघा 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 बघा. हे इकडे ओमचं घर, इकडे शैलूचं घर आणि इकडे हे माझं घर. This is our place. ते झाडू काम चालू आहे. इकडे किचन, तिकडे दरवाजा पाठचा, बाबू कुठे गेला, आणि इकडे हा मी. ही ग बरं वाटलं जरा चालत येऊन, भेटू लवकरच.
नौका मुलगा शाहीर बघा तो गजासुर, ओ बघा तो गजासुर.
गाणं बोल ना.
बोलू दे.
अरे
अरे बोल आधी, मगाशी बोलत होता.
गाणं बोल. असा कोण धरतो एवढा लांब?
सांगतो ना मी.
आबा बोल, घे घे.
हा गाणं बोल, गाणं बोल, गाणं बोल.
अरे आता काय झालं?
हा बोल बोल, चल घे घे. मला बोलतायत ना.
नमस्कार मित्रांनो, आता गणपती विसर्जन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो पोहायला इथे पर्यावरती. तुम्हाला पर्याय दाखवतो मी. परवा दाखवता दाखवता पर्याय राहून गेला, पण आज तुम्हाला मी इथे दाखवतो, प्रत्यक्ष तिथे जाऊन दाखवतो. मग जे त्यावेळेस बाहेरून दाखवणार होतो, आता मी जवळ जाऊन दाखवतो. चला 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 चला. हा कोण हा कोण हा कोण धावतो? विघ्नेश. अरे विघ्नेश, ओ विघ्नेश,
मी पण आलो.
हे विघ्नेश, चला. हे तिकडे तिकडे बघा, तिकडे फोटो काढा. आणि आपण पाहताय हा आहे परत नाव काय रे?
अडाला पड्या.
आडावरचा पर्याय. आणि त्या पर्यावरचा आम्ही आहोत इथे मस्तपैकी. इथे माझ्यासोबत आहे आर्यन, आदित्य आणि इकडे ओमकार आहे खाली. ओमकार, ओमकार आहे. हे इकडे वरून पाणी आहे पाहू शकता. हा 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 हा, भारी वाटतंय रे, खूप आनंद वाटतोय. मजा आली रे. आता खरी वाटतंय की मी गावाला एन्जॉय करतोय म्हणून. आ हा हा हा, खूप भारी वाटतंय. हर हर महादेव, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. आम्ही व्हिडिओचा एंड करतोय. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कमेंट करा.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉन वर प्रेस करा.
आता गणपतीच्या व्हिडिओसाठी पुढल्या वर्षी भेटू. अजून काही व्हिडिओ पेंडिंग आहेत, ते पण व्हिडिओ लवकर देतील. तोपर्यंत गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. उंदीर मामा.